माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मी दर्शनाला चाललोय आणि इतक्या ताकदीनं समाज उसळून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं, कारण आम्ही सांगितलंच नव्हतं. परंतु समाज आता पुन्हा एकदा पेटून उठलाय, स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी, आरक्षणासाठी ते घेणार आहे. सामूहिक आमरण उपोषण होणार आहे.
आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही, एखादं सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही, काळजी मुख्यमंत्री आहेत, याकडे कशा पद्धतीने बघता अजून सरकार?
नाही होईल ना, ते केल्याशिवाय दम का त्यांनी इतके खाटाटोप काय करायला ते येणार, कोणीतरी येतेनच, आम्ही बी येणार, पुन्हा उपोषण करणार, आम्ही सोडणार नाहीत. बहुतेक अशी शक्यता आहे मुंबईतसुद्धा आमरण उपोषण होऊ शकतं, मुंबईतसुद्धा होऊ शकतं. सामूहिक तसं तर फायनल आहे आमचं की आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं, घराघरातले मराठी हे आंतरवालीतच येणार आहेत ते सामूहिक उपोषणाला.
दादा, तुम्ही म्हणत
पण मुंबईसुद्धा होऊ शकतं. कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही या राज्यात. हा, कोणी पण येऊ दे, आम्ही सज्ज आहेत ना, कोणी पण येऊ दे, आरक्षण घेणार ओबीसीतूनच. हा, पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात 100% गेल्याशिवाय मी हटत नाही, म्हणून तर सामूहिक आमरण उपोषण आंतरवालीला लावलंय आम्ही, ते फायनल आहे आमचं. पण मराठ्यांचा बी लय आग्रह आहे मुंबई, एखाद्या मुंबईसुद्धा होऊ शकते. त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागणार नसता रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत, कारण तुमचे लेकरं आता मोठे झाले, तुम्ही आमदार झालात, मंत्री झालात, आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला मराठा आता विचारणार आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो. नाही, ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सवय मला नाही. मी आणि माझा समाज मैदानातच नाही, त्यामुळे दोरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती. मालक तो होता, त्यालाच ठेवलं, कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही, कारण त्या समाजाला मी मायबाप हे शब्द वापरतो. मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो, त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलंय तुम्हाला जे करायचं ते करा, त्यांनी केलं. मी फरफट केली नाही, माझा ऐकतोय म्हणून मी याचं काम करा सांगितलंच नाही. मराठा समाजाला मोकळा सोडला मराठा समाज, त्यामुळे कोण पडलं कोण आलं मी मैदानातच नाहीये. मग पडलं की लगेच म्हणायचं हा हा मायामुळं, मी त्यात मोडत नाही. मी मैदानात असतो ना, आणि समीकरण जर जुळलं असतं ना, चोपडा सापच केला असता, 100% सांगतो तुम्हाला. पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजाभवानीचे दर्शन दोनच गोष्टी आहेत. मी कधी नाही खोटं बोलतो, पत्रकारात नाही बोलत बा, आपलं सत्य आहे, मी नाही बोलत कधीच, कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून, आणि मी ते तोंड चटक्या नाहीये, तोंडापुरतं आलं की गोड बोलायचं. खरोखरच मराठ्याची इतकी ताकद यांनी पण लावली होती, त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही. नियोजन करायचं मी सांगितलं बाबा, मी फक्त दर्शनाला जाणार एवढंच सांगितलं होतं. पण घराघरातले मराठी आता अंतरवलीत एका जागेवर बसणार, गावागावात नाही बसणार कोणी, राज्यभरातले मराठी एका जागेवर येणार. मग ते 10 असले तरी बसणार, 1000 असले तरी बसणार, 1 लाख मराठी बसले तरी बसणार.
आमरण उपोषण
100% अंतरवालीत होणार आणि ते ताकदीनं होणार आहे.
तारीख.
पण तारीख सरकार झाल्याशिवाय नाही. मग पुढं पुढं ढकली देईन पाहिले सर, हा ते लय चाबरे येते, ते लगेच पुढं पुढं ढकली देईन, ते सरकार नाही बनायचे लवकर. ते म्हणते याला मरू द्या आधी उपोषण, मग सरकार बनू, तो राष्ट्रपती राजवटलो, लय चाबरे येते. मग त्यांचं सरकार झालं की मी तारीख डिक्लेअर केली, पण बहुतेक मुंबई सुद्धा होऊ शकतं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.